पवित्र अस्थि धातू या ठिकाणी महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने अशी सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि हे सर्व उपासक उपासिका उपदेश ऐकत आहेत.
अभी एक मूर्ख आदमी बोल रहा था, क्या पता, एक आदमी बोला उसको कि तुम शराब पीता है, पी कर आए, गमक रहा है. हाँ तो क्या है गमक रहा है तुम? ऐसे बोला, क्या है गमक रहा है तुम?
भगवंताच्या पवित्र धातू सुंदर अशा सजवलेल्या आहे.
हम पिए, ठीक है.
आणि विशेष सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, babasaheb Ambedkar यांच्या एकोणसत्तराव्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने भगवंताच्या अस्थि धातू, अरहंताच्या अस्थि धातू अशी सुंदर सजावट केलेली आहे.
इसके बाद बोला तो आप पिएगा, हम सबको पीता है, कोई दिक्कत नहीं, हमको भी हमको सब लोग पहनता है. अब उसके बाद फिर बोला नरक में जाएगा.
आणि खूप सुंदर असे रात्रभर परित्राणपाठ, संघदान, कॅन्डल रॅली, बुद्धीची पूजा, एकशे आठ दीपाने, एक हजार दीपाने चक्र बनवून पूजा केलेली आहे.
क्या बोला उसको? नरक में दुख भोगेगा, भोगेगा नहीं. तो बोला हम नरक में जाएंगे.
तर आज सर्व निसर्गाने देखील याची साक्षी दिलेली आहे.
बोला हाँ तो नरक में जाएगा. तो वो जो दारू बेचता है वो
आकाशामध्ये बघा, चंद्राच्या बाजूला एक चक्र तयार झालेलं आहे, धम्मचक्र, जे की आपल्या संघगिरी महाविहारावर आलेलं आहे.
बोला वो भी नरक में जाएगा.
आणि संघगिरी महाविहारावर येऊन जे आपल्याला रक्षण देत आहे, तर आकाशामध्ये चंद्राच्या बाजूला एक चक्र तयार होणं ही फार मोठी अद्भुत गोष्ट आहे, जे की आपल्या सगळ्या मी आता दाखवत आहे.
फिर बोला बगल में एक मोहम्मद है, वो मुस्लिम बोला मांस मछली बेचता है, वो बोला वो भी नरक में जाएगा. बोला कि हम जब पीते हैं तो एक लड़की को नाचने के लिए बुलाते हैं, गलत काम करते हैं हमारे साथ सबके साथ, वो कहाँ जाएगा? वो भी नरक में जाएगा,
हे बघा, आकाशात आकाशात हे बघा, चंद्राच्या बाजूला पूर्ण चक्र तयार झालेलं आहे.
नहीं जाएगा. इसके बाद बोला जो दोस्त किया वो जो मेरे साथ पीता है, सब साथ में पार्टी है, बोला वो भी नरक में जाएगा.
हे बघा, चंद्राच्या बाजूला हे चक्र तयार झालेलं आहे. हे बघा, हे गोल गोल चंद्र चक्र पूर्ण पूर्ण आकाशात चंद्राच्या बाजूला चक्र तयार झालेलं आहे.
तो बोला गुरु जी हम तो इसमें तो वो नरक कहाँ, वो तो स्वर्ग हो गया था. क्या बोला? उस सब हम लोग जाएगा तो हम फिर नया पार्टी शुरू करेंगे, वो तो स्वर्ग है, नरक रहा ही कहाँ.
हे बघा, हे गोल गोल चक्र हे चंद्राच्या बाजूला पूर्णच्या पूर्ण तयार झालेलं आहे. हे बघा, हे बघा,
अब उसको क्या समझाएगा? वो सोच रहा है कि ऐसा ही सब चीज होगा तो वहां भी ऐसा ही पार्टी करेंगे.
हे बघा, हे गोल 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 पूर्ण गोल गोल चक्र तयार झाले चंद्राच्या बाजूला. हे सगळं चक्र तयार झाले चंद्राच्या बाजूला. आणि इथं आपला कार्यक्रम सुरू आहे.
मूर्ख लोग हैं.
बघा हे सगळं.
मूर्ख लोग के साथ ज्ञान के बारे में बात करने से कुछ फायदा नहीं.
हम्म. या ठिकाणी भगवान बुद्धाच्या धातू आहेत ह्या कुटीमध्ये, आणि बरोबर भगवंताच्या धातूच्या कुटीच्या बाजूला हे असं गोल चक्र तयार झालेलं आहे, वलय तयार झालेलं आहे.
शराबी लोग के पास
आ, हा महा महाचमत्कार आज सगळे या ठिकाणी संघगिरी महाविहारावर सगळे लोक बघत आहेत, कारण खाली तथागत सम्यक संबुद्धाच्या महापवित्र अस्थि धातू आहेत, अरहंताच्या धातू आहेत, बाबासाहेबाच्या पण अस्थि धातू आहेत.
बहुत सारे लोग शराब पीकर अपना कितना भला कर रहा है, फिर भी दिमाग नहीं रोकने नहीं क्या. एक हमारे अंकल जी थे, अंकल जी फूफा जी हुआ करता वो शराब पी कर आता था,
त्यामुळे हे सुंदरसं आकाशामध्ये जवळजवळ दोन घंट्यापासून लगातार हे चक्र जसेच्या तसं तयार आहे. मध्ये मध्ये आरे पण आहेत, आता ते प-, स्पष्ट दिसत होते थोड्या वेळापूर्वी, मध्ये मध्ये आरे पण तयार झालेले, ते चक्र तयार झाले.
शराब पी कर आते वो तो जाता शराब के लिए दस किलोमीटर पैदल नहीं जाता था, मुश्किल से जाता था, जाकर पी कर आता था.
एवढं मोठं भव्य दिव्य हे आकाशात आहे बघा, आकाशात आहे. आणि हे आपलं संघगिरी महाविहारावर हा कार्यक्रम सुरू आहे आणि इथं संघगिरी महास्तूप बनणार आहे.
लेकिन जब पी लेता था दस किलोमीटर दौड़ कर आता था चल के,
तर आपण हे सगळे सगळं बघू शकता.
लेकिन कभी कभी नहीं आता, तो रोड पे गिरा हुआ है.
बघा, हे सगळं काही कल्पना नाही किंवा अंधश्रद्धा नाही, तर हे आकाशात असं चंद्राच्या बाजूला चक्र तयार होणं हा पहिलाच योग आहे.
इसके बाद कभी कोई कपड़ा नहीं ना, सब गीला हो गया. हम लोग बोले कोई कपड़ा कोई तेरे के बाद हम लोग समझाएं क्या पागलपन है, अपमान कर रहा हम लोग को, परिवार को, घर को.
आतापर्यंत माझ्या आयुष्यात तरी मी हे पहिल्यांदाच पाहिलेलं आहे. आणि इथं भगवान बुद्धाच्या धातूचा महाप्रताप आहे. संघगिरी महास्तूप या ठिकाणी निर्माण होणार आहे. तर हे आपण बघू शकता.
लेकिन अभी थोड़ा कम किया, बहुत सालों साल, लेकिन कम किया.
हे भव्य दिव्य हे आकाशातलं चक्र, हे चंद्र आहे. हा जो आहे ना, हा चंद्र आहे, हा चंद्र आहे.
जब डॉक्टर वार्निंग दिया तो थोड़ा कम, शरीर ऐसा हो गया.
आणि चंद्राच्या बाजूला हे बघा, हे गोलाकार चक्र तयार झालेलं आहे, एवढं मोठं गोलाकार.
मूर्ख है,
हे बघा, सुंदर असं गोलाकार चक्र आहे.
छोड़ता नहीं.
अधिष्ठान नहीं लेता, संकल्प नहीं लेता.
इकडं इकडे प्रवचन सुरू आहे. भगवंताच्या धातूवर संपूर्ण चक्र तयार झालेलं आहे आकाशामध्ये.
ये बहुत जरूरी है, बहुत जरूरी.
ही विशेषता असते भगवान बुद्धाच्या धातूची.
आजकल लड़की लोग, लड़का लोग, बच्ची लोग को देखकर हमको बहुत आनंद आता है.
भगवंताच्या धातूने त्या किती महापवित्र आहे याची साक्ष आज प्रत्यक्ष निसर्गाने दिलेली आहे आणि निसर्गाने आपण पाहिलेले आहे.
अरे करोड़ होने से ये कितना पुण्यवान है. लाखों नहीं करोड़ बोलना पड़ेगा. इतना दुष्कर है धर्म का बात सही तरीका से समझना, इतना दुष्कर है.